Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धनगर आरक्षणावर सखोल चौकशी आणि आदिवासी समाजांबद्दल वापरलेले अपशब्द यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी संघटनेच्या वतीनं लाक्षणिक निषेध आंदोलन करण्यात आले. बोगस हटाव, आरक्षण बचाव, बच्चे बच्चे को सिखाना है, आदिवासी बचाना है, उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो, जंगल जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, अशा आशयाचं पोस्टर दाखवत निषेध करण्यात आला. महायुती सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. या लाक्षणिक निषेध आंदोलनात आदिवासी रावण फाउंडेशन, आदिवासी उलगुलान सेना, राघोजी क्रांती सेना, वारली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, बिरसा ब्रिगेड, आदिवासी बचाव अभियान नाशिक, कंसरा मित्रमंडळ नाशिक, जोहार नारी शक्ती ग्रुप नाशिक, आदिवासी शक्ती सेना, आदिवासी रावण साम्राज्य, बिरसा आर्मी संघटना सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनात प्रभाकर फसाळे, विकी मुंजे, सोनू गायकवाड, सुदाम भोये, योगेश रिझल्ट, नवनाथ वुमन, दत्तू झनकर, आकाश दिवे, विशाल जाधव, अजय गांगुर्डे, मुनाफ तडवी, गणेश आहेर, राहुल गावित, विशाल झोपळे, गीतेश्वर खोटेरे, जयवंत गारे, सुनील बागुल, मनोज गायकवाड, राहुल गायकवाड, कैलास चौधरी, वसंत राऊत, शारदाताई प्रतिके, जयश्री गावित, लतिका पवार, संगीता कराटे, विटाक्का पवार, अनिता बागुल, सुनीता गवळी, भारती दळवी, आदिवासी समाजातील नेते, महिला वर्ग, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अट्टहास करतोय, सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि आज जरांगे पाटील देखील या आंदोलनामध्ये कुठेतरी वातावरण चिघळवताना दिसत आहे. जरांगे पाटलांना काल पण इशारा दिला होता, आज पण इशारा या ठिकाणी देण्यात येतोय का आपण मराठा आरक्षणासाठी, मराठा आरक्षणाच्या याच्यासाठी आपलं रक्त सांडताय, आपण आपली मेहनत वाया करा, मेहनत मेहनत करताय, पण आदिवासीमध्ये आरक्षण घेण्यासाठी बाप हा आदिवासी लागतो. ज्याचा बाप आदिवासी असतो त्यालाच आदिवासी म्हणता येतं, असं मी नाही, आमची घटना म्हणते. आम्हाला वडिलांची जात लागू होते, आईची जात लागू होत नाही. जरांगे पाटील, आपण या गोष्टीचा विचार करावा. उचलली जीभ लावली टाळ्याला, हे असं करू नका. तुम्ही आमच्या संघटनेसारखी एक मार्गदर्शक आहात. स्वतःच्या जीव जाळून समाजासाठी आरक्षण मागता, पण तुम्ही प्रत्येक गोष्टींमध्ये प्रत्येक बाजू तपासून बघा आणि मगच तुम्ही या गोष्टींवर बोला. आदिवासीमध्ये आरक्षण घेणं म्हणजे GR काढणे नव्हे, तर आदिवासींची चालीरीती, परंपरा या सगळ्या समजून घेऊन आणि या लाजऱ्या बुजऱ्या समाजाचे सर्व नियम परिनिष्ठ करून आज या आरक्षण देता येतं. पण धनगर समाज कोणत्याही प्रकारे या आरक्षणाच्या क्रायटेरियामध्ये बसू शकत नाही, असं स्पष्ट मत हायकोर्टाने नोंदवलेलं आहे. जरांगे पाटील, आपल्याला विनंती करण्यात येते की आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहात, स्वतःच्या जीव जाळत आहात, रक्त जाळत आहात, याचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही आमच्यासाठी लढवई आहात, पण जर कधी तुम्ही जर या गोष्टी
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.